ती मुख्याध्यापिका तर तो शिक्षक प्रेमात पडले, लग्नही केलं, पण शेवट असा झाला की सगळं यवतमाळ हादरलं. एका शर्टच्या तुकड्यावरून उघडकीस आलं बायकोने थंड डोक्याने नवऱ्याला संपवल्याचं कटकारस्थान. नेमकं काय आहे प्रकरण मी तुम्हाला सांगणार आहे. शंतनू देशमुख याचा निधी तिवारी हिच्याशी एक वर्षापूर्वी प्रेमविवाह झाला. निधी मुख्याध्यापक असणाऱ्या शाळेमध्ये तो शिक्षक होता. लग्न झालं त्याच्या अगदीच काही दिवसानंतर शंतनू दारू पिऊन निधीला मारहाण करायला लागला. दारू पिण्यासाठी पैशांचा तगादाही लावत होता. दोघांमध्ये प्रचंड भांडणं होत होते. मागच्या एक महिन्यापासून तर पैसे दिले नाहीस तर मोबाईलमधले तुझे अश्लील फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करेन अशी धमकी सुद्धा देत होता. या सगळ्या प्रकाराला निधी कंटाळली होती आणि तिने निर्णय घेतला शंतनूला संपवायचं. यूट्यूबवर तिने अनेक व्हिडिओ बघितले आणि त्याचा प्रयोग सुद्धा केला. तेरा मे रोजी शंतनू दारू पिऊन आला आणि तिने केला त्याच्यासाठी एक बनाना शेक. या बनाना शेकमध्ये तिने बनवलेलं विष शंतनूला पाजलं आणि तो ते पिऊन गेला तो कायमचाच. बरं, या सगळ्यानंतर हे प्रकरण इथेच थांबत नाही, तर निधीने काय केलं, तिच्याकडे ट्युशनला येणाऱ्या अल्पवयीन मुलांना भावनिक केलं. त्यांना विनंती केली की मृतदेहाची विल्हेवाट लावा. इतकंच नाही तर त्यासाठी तिने व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा तयार केला, ज्याचा तिच्या विरोधात पुरावा म्हणून आता वापर होणार आहे. इकडे पोलिसांच्या फॉरेन्सिक पथकाने मृतकाच्या शर्टच्या बाहीचा तुकडा तसेच शर्टचे बटणं जमा केले. त्यांच्याकडे होती फक्त एक जळालेली बॉडी, ना कुठलं आधार कार्ड होतं, ना कुठले कागदपत्र होते, ना काही खाणाखुणा होत्या. त्यामुळे ही व्यक्ती कोण असं एक मोठं आव्हान त्यांच्या पुढे होतं. त्यानंतर त्यांनी बेपत्ता असलेल्या व्यक्तींचा शोध घ्यायला सुरुवात केली. बेपत्ता आहे पण तक्रार दाखल नाही अशा प्रकरणांची माहिती घेण्यात आली आणि त्यामध्ये एका खासगी शाळेमध्ये शिक्षक असलेला शंतनू बेपत्ता असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी शंतनूचे मित्र असलेले मनोज झाडे, आनंद क्षीरसागर, राजेश उईके, सुजित भांदक्कर यांच्याकडनं माहिती घ्यायला सुरुवात केली. त्यावेळी अर्धवट जळालेला शर्ट हा शंतनूचाच आहे हे सुजितने ओळखलं. त्यानंतर शंतनूची पत्नी असलेल्या निधीला ताब्यात घेण्यात आलं. तिच्याकडे विचारपूस करण्यात आली. इतके दिवस झाले पती गायब आहे, तू तक्रार का केली नाहीस असे अनेक प्रश्न तिला विचारले आणि तिच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर दुसऱ्या प्रश्नाशी जुळायला तयार नव्हतं. पोलिसांनी अखेर पोलिसी खाक्या दाखवला आणि तिने पोपटासारखं बोलायला सुरुवात केली. आता या प्रकरणामध्ये पोलिसांनी त्याची पत्नी निधी देशमुख हिच्यासह त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावणाऱ्या तीन विधी संघर्षित अर्थात अल्पवयीन मुलांनाही ताब्यात घेतलेलं आहे. या प्रकरणामध्ये नेमकं काय होतं पुढे आम्ही तुम्हाला सांगतच राहू, पण त्यासाठी सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.